राहुरीचे आमदार Shivajirao Kardile यांचं निधन झालंय. Shivajirao Kardile यांचं अल्पशा आजारानं निधन झालंय. तर भानुदास कर्डिले, आमदार शिवाजी भानुदास कर्डिले यांचं निधन झाल्याची बातमी समोर येते. त्यांचं वय सदुसष्ट वर्ष इतकं होतं. राहुरी विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे ते विद्यमान आमदार होते. नगर शहराजवळ असणाऱ्या बुऱ्हानगर गावचे सरपंच ते आमदार अशी त्यांची कारकीर्द, माजी मंत्री असा त्यांचा राजकीय प्रवास राहिलाय. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप अशा पक्षामधनं त्यांनी काम केलेलं आहे. शिवाजी कर्डिले हे दोन हजार नऊ मध्ये अपक्ष म्हणून पहिल्यांदा निवडून आले होते आणि त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं लोकसभा निवडणूक सुद्धा लढवली होती आणि त्यात त्यांचा पराभव झाला. दोन हजार चौदाला पुन्हा आमदारकी लढवत त्यांनी विजय मिळवला होता. तर राहुरीचे आमदार Shivajirao Kardile यांचं निधन झालेलं आहे. दुःखद बातमी समोर येते. अधिक माहिती घेऊयात प्रसाद शिंदे यांच्याकडनं. प्रसाद, काय नेमकं प्रमुख कारण आहे राहु कर्डिले यांच्या निधनामागे?
नक्कीच प्रज्ञा, पहाटे त्यांना छातीमध्ये दुखत असल्याचं त्यांच्या घरच्यांना कळाल्यानंतर त्यांना आज अहिल्यानगर शहरातील एका खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं आणि त्यानंतर उपचारादरम्यान त्यांचे निधन झाल्याची माहिती दिलेली आहे. त्यांनी ते सदुसष्ट वर्षाचे होते. सध्या ते राहुरी मतदारसंघाचे विद्यमान आमदार होते आणि त्यांची सुरुवात ही सरपंच पासून ते मंत्रिपदापर्यंत असा प्रवास त्यांचा राहिलेला आहे. दोन हजार नऊ साली ते अपक्ष म्हणून प्रथम निवडून आले.
हम्म
अद्याप
नक्कीच प्रसाद, मात्र आपण बघतोय की सर्वच पक्षीयांशी त्यांचं चांगलं एक प्रकारचे सौहार्दाचे संबंध होते. सगळीकडे त्यांनी काँग्रेस असेल, राष्ट्रवादी आणि भाजप अशा सगळीकडे प्रवास केलेला आहे. त्यामुळे राजकीय दबदबा आणि राजकीय सगळ्यांशी संबंध सुद्धा चांगले असतील.
हो, त्यांच्या राजकीय मैत्री सर्वांशी चांगली होती. सर्व पक्षांच्या नेत्यांशी त्यांचे मैत्रीपूर्ण संबंध असल्याचे होते.
नक्कीच. मात्र त्याबरोबर आपण बघतोय की या संपूर्ण मतदारसंघातल्या लोकांशी त्यांचा दांडगा संपर्क असेल, त्यामुळे अर्थातच शोककळा पसरली असेल राहुरीवरती.
तो सध्या राहुरी आहे, नगर नगर आहे, त्यांचं बुऱ्हाणनगर गाव, या गावावरती शोककळा पसरलेली आहे. तसेच ज्या हॉस्पिटलमध्ये त्यांचे उपचार सुरू होते त्या बाहेर देखील कार्यकर्त्यांनी गर्दी केल्याचं पाहायला मिळते.
नक्कीच. मात्र सध्या आपण बघतोय की कर्डिले यांच्या संदर्भात जर बघितलं आणि त्यांची राजकीय कारकीर्द पाहिली तर अशी अनेक कामं असतील की जी कामं नागरिकांच्या लक्षात असतील आणि आमदार म्हणून जे खास ओळख असते अशी कोणकोणती कामं त्यांची सांगता येतील?
आमदार म्हणून त्यांनी विकास कामामध्ये जास्त भर दिला. तसेच त्यांच्या घरी रोज सकाळी आठ वाजल्यापासून जनता दरबार सुरू राहायचा. या जनता दरबारामध्ये सामान्य नागरिकांचे सर्वात जास्त प्रश्न सोडवण्यावर भर दिला जात असे.
त्यामुळे प्रत्येक नागरिकांशी त्यांचा जिव्हाळ्याचा संबंध होता.
नक्कीच. या संपूर्ण परिसरातील म्हणजे अगदी आपलं गाव असेल पण त्याबरोबरीनं आपला जो पूर्ण मतदारसंघ आहे त्या मतदारसंघातल्या लोकांशी त्यांचे कसे संबंध होते याबद्दल थोडीशी आणखी माहिती द्याल, कारण बऱ्याच काळापासूनचा त्यांचा हा राजकीय प्रवास आहे.
त्यांचं मतदारसंघ आहे, तसंच त्यांचं बुऱ्हाणनगर गाव आहे. या ठिकाणी त्यांचे एक प्रत्येक नागरिकांशी सर्व त्याचे संबंध होते आणि जो नागरिक घरी येईल त्याच्या अडचणी सोडवण्याला त्यांनी प्राधान्य दिलेलं होतं. प्रत्येक नागरिकांच्या अडीअडचणीला ते धावून जाताना पाहायला मिळत होते.
नक्कीच. मात्र अशा पद्धतीनं त्यांच्या निधनानंतर गावावरती शोककळा पसरलेली आहे. काही कार्यकर्ते तुम्ही म्हणताय तसे जमा झालेले आहेत. मात्र मागच्या काही काळामध्ये आपण जर बघितलं तर त्यांचा जो प्रवास होता, राजकीय प्रवास, त्याबद्दल थोडं सांगाल, कारण सर्वच पक्षांमधनं त्यांनी वेगवेगळ्या पक्षांमधनं प्रवास केलेला आहे.
नक्कीच त्यांचं गाव आहे अहिल्यानगर शहराजवळ असणारं बुऱ्हाणनगर हे आहे. या ठिकाणी सरपंच पद त्यांनी प्रथम भूषवलं. त्यानंतर त्यांनी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप अशा पक्षातून काम केलं. दोन हजार नऊ साली ते अपक्ष म्हणून प्रथम निवडून आले. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसकडनं त्यांनी लोकसभा निवडणूक लढवली. दोन हजार चौदा मध्ये त्यांना पुन्हा आमदारकी लढवण्याची संधी मिळाली, त्यामध्ये त्यांनी विजय प्राप्त केला. दोन हजार एकोणीसला त्यांचा निवडणुकीत पराभव झाला, परंतु दोन हजार चौदाच्या निवडणुकीत कर्डिले यांच्या प्रचाराला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतः राहुरीमध्ये जाहीर सभा घेतली होती आणि एकंदरीत अशी त्यांचा हा राजकीय प्रवास आहे. तसेच अहिल्यानगर शहराचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे आमदार संग्राम जगताप यांचे ते सासरे आहेत.
नक्कीच. आणि प्रसाद, तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. त्यांची राजकीय कारकीर्द जी आहे त्याबद्दल आपण पाहूयात, कशा पद्धतीनं त्यांची राजकीय कारकीर्द आणि कोण आहेत शिवाजी कर्डिले. भाजपचे राहुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत शिवाजी कर्डिले. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संग्राम जगताप यांचे ते सासरे. काँग्रेस, राष्ट्रवादी ते भाजप असा त्यांचा राजकीय प्रवास राहिलेला आहे. बुऱ्हाणनगर गावचे सरपंच ते आमदार आणि मंत्री असा त्यांचा प्रवास पाहायला मिळतोय. सरपंच ते आमदार आणि मंत्री हा त्यांचा प्रवास त्यांनी पाहिलेला आहे. आणि त्यानंतर आपण बघतोय राहुरीचे आमदार असणारे Shivajirao Kardile यांचं निधन झालंय. तर सध्या आपल्या सोबत सुजय विखे पाटील आहेत, माजी खासदार. सुजयजी, काही आठवणी, कारण अचानक Shivajirao Kardile यांचं अल्पशा आजारानं निधन झालंय.
नाही, अत्यंत धक्कादायक अशी बातमी मला सकाळी कळाली.
काल जवळपास चार तास मी त्यांच्याबरोबर होतो.
हम्म, हम्म.
माझ्या घरी ते येऊन लोणीला जेवलेही, आम्ही सगळे हसत खेळत गप्पा मारले आणि मग मी त्यांना गाडीपर्यंत सोडलं.
हम्म.
मला असं वाटतं की माझे राजकीय गुरु आज अहिल्यानगरमधले, जिल्ह्यातले, ज्यांनी मला खरं एवढं सहकार्य केलं प्रत्येक जीवनाच्या संकटामध्ये, प्रत्येक क्षणाक्षणाला मला मार्गदर्शन केलं आणि फार मोठा धक्का हा अहिल्यानगरसाठी, महाराष्ट्रासाठी आणि माझ्यासाठी व्यक्तिगत, ज्याला आपण फादर फिगर म्हणतो, मी नेहमी त्यांना वडिलांनंतर वडिलांच्या जागी पाहायचो आणि फारच त्याच्यामधून आता कसं हे सगळं होईल म्हणजे विश्वास बसत नाहीये खरं की काल म्हणजे काल संध्याकाळचीच गोष्ट होती, असं काही फार नाही आणि त्याच्यावर मी अजून काही फार प्रतिक्रिया देऊ शकेल असं मला वाटत नाही.
हम्म. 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 नाही सुजयजी, काही तब्येती संदर्भात त्यांच्या तक्रारी होत्या का? तसं काही ते म्हणाले होते का, त्रास होतोय वगैरे?
नाही, असं असं काही नाही. हसत होतो आम्ही, हसत होतो, बोलत होतो.
हम्म.
उद्या काय करायचं, कसं आपण निवडणुकीची रणनीती आखणार आहोत, फराळाचा कार्यक्रम ते दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी ठेवतात, त्याचं नियोजन कसं आहे.
हम्म.
आज त्यांच्या हस्ते <clears throat> आम्ही एकत्रितपणे राहुरी तालुक्यामध्ये कार्यक्रम वाटपाचा एक होता.
हम्म.
म्हणजे it is to shocking. मला असं वाटतं की यावर मी जास्त प्रतिक्रिया देऊ शकणार नाही. I am sorry.
नक्कीच, धन्यवाद पण आमच्याशी बोलात त्यासाठी. मात्र बघतोय आपण अगदी काल हसत खेळत जे होते आणि ज्यांचा अगदी पुढचा कार्यक्रमाचं नियोजन सुद्धा झालेलं होतं, मात्र असे हे राहुरीचे आमदार आता राहिलेले नाहीयेत. आज दिवाळीची सुरुवात असल्यामुळे, म्हणजे वसुबारस असल्यामुळे आजच्या दिवशी खरं तर फराळ वाटप हे सुद्धा मतदारसंघामध्ये ते करणार होते. मात्र अल्पशा आपण बघतोय की त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं रात्रीच्या वेळेला आणि त्यानंतर त्यांचं निधन झाल्याचं घोषित करण्यात आलं. तर कुठल्याही स्वरूपाचा त्यांना आजार नव्हता, कोणत्याही स्वरूपाचा त्रास नव्हता. अगदी आदल्या दिवसापर्यंत हसत खेळत अशा स्वरूपामध्ये त्यांचं काम चाललेलं होतं. पुढची राजकीय रणनीती संदर्भात सुद्धा चर्चा सुरू होती आणि असं असतानाच रात्रीत अचानक त्यांना त्रास झाल्यामुळे दवाखान्यात दाखल करण्यात आलं, मात्र तिथे त्यांचं निधन झालं.